काय घ्या लागते? मीटिंग. म्हणजे आता बाराच लोक आपल्याला माहीतच नाही झाले तर मीटिंग कशी घ्या? बरोबर आहे की नाही? आणि इथं तर लिहिलं जबाबदारी आणि भूमिका, अरे तेच नाही कळलं तुम्हाला समितीत कोण कोण आहे, बरोबर आहे की नाही? मग हे तुम्हाला पहिले बारा कोण कोण आहे, बरोबर आहे की नाही? हे एका ठिकाणी जमा करा लागल, एका ठिकाणी काय करा लागल, दर महिन्याने बसा लागल, दर महिन्याने बसा लागल. हे मगाशी पाणीपट्टी कर झाला, हे पाणीपट्टी करासाठी समितीतल्या बाराही लोकांना आपल्याला सोबत घ्यावं लागेल. काय करावं लागेल? सोबत. कारण की एका वार्डातले दोन दोन जरी राहते राहते की नाही, तर त्यांना आपापल्या वार्डात जाऊन त्याचं हे करणं, बरोबर आहे की नाही? जबाबदारी, खर्च काय आता खर्च, हे जो येणारा जो खर्च आहे हे समितीमध्ये सर्व खर्चाचं आपल्याला देवाणघेवाण काय याचं देखरेख ठेवणं. पुन्हा जे पाईपलाईन जे टाकली आपण गावामध्ये, काय टाकली पाईपलाईन, याच्यावर देखरेख करणं. Pump operator, pump operator, pump operator.